आपण इथे उन्हाळी वाळवणाचा पदार्थ बनवत आहोत. लाईव्हला सर्वांचे स्वागत आहे. सर्वांनी लाईव्ह जॉईन करावं. काय बनत आहे? ज्वारीचे पापड आहेत, विदर्भ स्पेशल. तुमच्याकडे पण बनवतात का हे उन्हाळी वाळवणाचे पापड?
चुलीवर पारंपरिक पद्धतीने हे पापड बनवत आहोत आणि हे पापड आपल्या चॅनलवर येणार आहेत. आपले याची रेसिपी अपलोड करणार आहोत. ज्यांनाही चुलीवरील पदार्थ आवडतात त्यांनी लाईक करावे. मुद्दाम रेसिपी नंतर अपलोड करणार आहे. सर्वांनी लाईव्ह जॉईन करावा. उन्हाळी वाळवणाचे पदार्थ तुमच्याकडे पण बनवतात का? हो. आम्ही सकाळी सकाळी हे पदार्थ बनवतो आणि दिवसा मग उन्हामधले की ते छान होतात. अशा पद्धतीचे ऊन पाहिजे तेव्हाच पापड हे चांगले होतात. हा आपला वरचा परिसर आहे. वर माडीवर उन्हामध्ये आपण हे पदार्थ बनवत आहोत. विदर्भातली ऊन आज भरपूर आहे. भरपूर ऊन असली तरच हे पदार्थ छान होतात.
बरोबर आहे का? अतिशय चांगल्या प्रकारे हे पापड होतात, पांढरे शुभ्र होतात. हे ज्वारीच्या पापडचं सारण आहे. तुम्हाला आवडतात का ज्वारीचे पापड? ज्यांना ही उन्हाळी वाळवण आवडते त्यांनी लाईक करावे. अतिशय छान लागतात हे उन्हाळी वाळवणाचे पापड. आता आपण याला छान शिजू देऊया आणि नंतर याचे पापड इथे टाकून घेऊया या पद्धतीने इकडच्या साईडला. सोपी रेसिपी आहे याची, हे आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की येईल. बघा किती छान उकडत आहे ते. तुम्ही पण बनवले का उन्हाळी वाळवणाचे पदार्थ?
मला देते का गं?
काय?